नमस्कार. चला तर मग आज आपण एका अशा सफरीवर निघणार आहोत जिथे आपण जगातल्या सगळ्यात महागड्या नैसर्गिक संसाधनांबद्दल जाणून घेणार आहोत आणि फक्त त्यांच्या किमतीबद्दल नाही, तर त्यामागं दडलेल्या आश्चर्यकारक कथांबद्दलही बोलणार आहोत.
प्रश्न थोडा विचित्र वाटतोय ना? सोनं, देवमाशाची उलटी की मंगळावरची माती? पण या प्रश्नातच आपल्या आजच्या चर्चेचं सार दडलंय. चला, याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
तर मग नक्की काय आहे जे निसर्गातल्या गोष्टींना इतकं मौल्यवान बनवतं? खरं तर कोणत्याही गोष्टीचं मूल्य हे फक्त तिच्या किमतीवर अवलंबून नसतं, ते अवलंबून असतं तिच्या दुर्मिळतेवर, ती मिळवण्यासाठी घ्याव्या लागणाऱ्या धोक्यावर आणि माणसाच्या अथक परिश्रमांवर.
आजच्या आपल्या या प्रवासात आपण अशाच काही गोष्टी पाहणार आहोत. आणि सुरुवात करूया अशा संसाधनांपासून जिथे माणसाचा हात, त्याचं कौशल्य सगळ्यात महत्त्वाचं ठरतं.
तर पहिला भाग आहे मानवी स्पर्शाचा, म्हणजे अशी संसाधनं ज्यांची किंमत माणसाच्या श्रमामुळे, त्याच्या कौशल्यामुळे ठरते.
आता बघा, हे जे दक्षिण कोरियाचं गाम शेवाळ आहे ना, ते नोरीसारखं नाहीये जे शेतात उगवलं जातं. नाही, हे पूर्णपणे जंगली आहे, नैसर्गिकरित्या उगवतं आणि म्हणूनच त्याची मुळं जपण्यासाठी त्याला हातानेच काढावं लागतं, खूप काळजीपूर्वक.
कल्पना करून बघा, दिवसाचे 6-6 तास त्या गोठवणाऱ्या थंडीत चिखलात उभं राहून काम करायचं, मग ते काळजीपूर्वक साफ करायचं आणि त्यानंतर अशी कला वापरायची जी शिकायलाच तब्बल 3 वर्ष लागतात. याच अविश्वसनीय मेहनतीमुळे गाम इतकं खास आहे.
आणि हा फरक थेट किमतीत दिसतोय. बघा, जिथे $16मध्ये नोरीचे 50 पत्रे मिळतात, तिथे गामचे मिळतात फक्त 8. यावरूनच त्या कलेचं आणि कष्टांचं मोल लक्षात येतं. चला, आता समुद्रातून येऊया जमिनीवर आणि बोलूया मानुका मधाबद्दल. हा जगातल्या सगळ्यात दुर्मिळ मधांपैकी एक आहे, कारण हा मध फक्त न्यूझीलंडमध्ये आढळणाऱ्या एका विशिष्ट झाडाच्या फुलांपासून बनतो.
इथे तर सगळी वेळेची शर्यत आहे. मानुकाचं फूल उमलतं फक्त 12 दिवसांसाठी आणि मधपाळांना मध गोळा करायला मिळतात फक्त काही आठवडे. त्यातही जर हवामानाने साथ दिली नाही तर संपूर्ण वर्षाची मेहनत अक्षरशः पाण्यात जाते. म्हणजे सगळा खेळ हा निसर्गाचा आणि नशिबाच्या हातात आहे. एका स्थानिक मधपाळाचं हे वाक्य सगळं काही सांगून जातं. तो म्हणतो की काही वर्ष तर अशी जातात की अक्षरशः हातात काहीच लागत नाही. यावरून या व्यवसायातली अनिश्चितता आपल्या लक्षात येते. आता हा आकडा बघा, 1000 किलो. काय असेल हे? तर 1000 किलो जाईच्या फुलांपासून मिळतं फक्त आणि फक्त 1 किलो जाईचं तेल. विचार करा, किती नाजूक फुलं आणि त्यातून मिळणारं फक्त 1 किलो तेल.
आत्तापर्यंत आपण माणसाचं कौशल्य आणि निसर्गाची किमया पाहिली, पण आता आपण अशा संसाधनांकडे वळतोय जी पृथ्वीच्या पोटातून येतात आणि त्यांच्या झगमगाटामागे अनेकदा धोका, संघर्ष आणि शोषणाच्या काळोख्या कथा लपलेल्या असतात.
ब्लड जेड हे नावच अंगावर काटा आणणार आहे, नाही का? म्यानमारमध्ये मिळणाऱ्या जेडाईट रत्नाला हे टोपण नाव मिळालंय, कारण हे रत्न मिळवण्यामागची कहाणीच रक्तरंजित आहे, जिथे धोका, संघर्ष आणि व्यसन यांचं एक दुष्ट चक्र आहे.
ही गोष्ट थ नावाच्या एका 38 वर्षांच्या कामगाराची आहे आणि ती ऐकून खरंच मन सुन्न होतं. तो सांगतो की त्याचे मालक त्याला पगाराऐवजी चक्क हेरोईन द्यायचे. म्हणजे विचार करा, त्याला व्यसनाच्या अशा दलदलीत ढकललं गेलं जिथून बाहेर पडणं जवळपास अशक्य आहे. हे मानवी शोषणाचं एक अत्यंत क्रूर वास्तव आहे.
आणि हे वास्तव या स्लाइडवर अगदी स्पष्ट दिसतंय. सगळा कारभार बेकायदेशीर. कामगारांना ड्रग्सच्या आहारी ढकललं जातंय. दरवर्षी दरडी कोसळून माणसं जिवंत गाडली जातात आणि ह्या सगळ्या अवैध पैशातून तिथला अंतर्गत संघर्ष आणखी भडकत राहतो. एका सुंदर दिसणाऱ्या रत्नामागची ही काळी बाजू आहे.
आता हा आकडा बघा, $5 लाख. हो, तब्बल $5 लाख ही किंमत आहे फक्त एका, हो, फक्त एका उच्च प्रतीच्या कोलंबियन पाचूची. यावरून कल्पना येते की या उद्योगात किती प्रचंड पैसा आहे. आणि मग त्याच वेळी या चित्राची दुसरी अत्यंत विदारक बाजू समोर येते. जिथे एक खडा लाखो डॉलर्सला विकला जातोय, तिथे ग्वासेरोज म्हणून ओळखले जाणारे स्थानिक कामगार खाणीतून फेकलेल्या टनावारी कचऱ्याच्या ढिगाऱ्यात काही मोजक्या डॉलरसाठी आपला जीव धोक्यात घालत आहेत.
ठीक आहे, तर आता आपण आपल्या या माहितीच्या प्रवासाच्या शेवटच्या आणि सगळ्यात जास्त रोमांचक टप्प्यावर आलो आहोत. एक असं संसाधन जे मूल्याची आणि किमतीची आपली आत्तापर्यंतची सगळी कल्पनाच बदलून टाकेल.
तर मग जगातली सगळ्यात महागडी वस्तू कोणती असू शकते? सोनं, प्लॅटिनम की एखादा दुर्मिळ हिरा? नाही, यापैकी काहीही नाही. हा आकडा नीट बघा, $9 अब्ज. ही एक अविश्वसनीय रक्कम आहे आणि ही किंमत आहे
मंगळ ग्रहावरून आणलेल्या 1 किलोपेक्षाही कमी मातीची. हो, हे खरं आहे. मंगळावरची माती हा आजवरचा सगळ्यात महागडा पदार्थ मानला जातो. पण प्रश्न हा आहे की याची किंमत इतकी प्रचंड का? कारण हे काही एका मोहिमेचं काम नाहीये. यासाठी लागतील 3 वेगवेगळ्या अत्यंत गुंतागुंतीच्या आणि अर्थातच महाखर्चिक मोहिमा. एक रोवर तिथे जाऊन नमुने गोळा करेल, दुसरा यान ते उचलून मंगळाच्या कक्षेत पोहोचवेल आणि मग तिसरा यान ते तिथून पृथ्वीवर परत घेऊन येईल. म्हणजे हा अब्जावधी डॉलर्सचा आणि अनेक दशकांचा प्रकल्प आहे.
आणि या सगळ्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न नक्कीच उभा राहतो की जेव्हा आपण मंगळावरच्या मूठभर मातीसाठी अब्जावधी डॉलर्स खर्च करायला तयार आहोत, तेव्हा आपल्याच ग्रहावर, या पृथ्वीवर असलेल्या मानवी श्रमाचं, निसर्गाचं आणि स्वतः जीवनाचं खरं मूल्य आपण ओळखतोय का? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.